हॅलो फ्रेंड्स, मी हेडे सर पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो HEDDE COACHING CLASSESमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण 1.1 पूर्णपणे सक्सेसफुली आपण यूट्यूबवर अपलोड केलेला आहे. त्याच्यामध्ये जे पण डाऊट्स आहेत तुम्ही कमेंट्समध्ये क्लिअर केला तर मी डेफिनेटली त्याचे जास्तीत जास्त एक्झाम्पल सोडून देण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे, आता आपण मी सांगितलं होतं की बाबा आता सॉल्व्ह केलेले एक्झाम्पल घेणार नाही, डायरेक्ट प्रॅक्टिस सेट घेणार आहे. तर आज आपण सुरुवात करू 1.2 प्रॅक्टिस सेट. हा एक एक्झाम्पल सोडून घेऊयात. ह्याच्यातले जे एक्झाम्पल्स आहेत तर ग्राफ सोबत आहेत, म्हणून दोन दोन एक्झाम्पल आपण याच्यावर थोडेसे व्हिडिओ जास्त बनवू, पार्ट जास्त बनवू. एका व्हिडिओमध्ये हार्डली दोनच बनवू, कारण याच्यामध्ये ग्राफ पण आहेत, तुम्हाला व्यवस्थित समजायला पाहिजे. आणि जास्त मोठं बनवण्यापेक्षा छोटे छोटे बनवलं तर पटकन लवकर लक्षात पण राहील. ठीक आहे, तर स्टार्ट करूयात आपण जास्त वेळ न घेता. बा पहिला प्रश्न काय की practice set 1.2 मधला फर्स्ट क्वेश्चन आहे, complete the following table to draw graph of the equation. तर आपल्याला दोन टेबल दिलेले आहेत, दोन इक्वेशन दिले आहेत, हे Linear equation आहेत. एक चल समीकरण, एक चल समीकरण आपल्याला माहिती आहे ना, एक चल समीकरण म्हणजे काय वा LHS is equal to RHS. थोडक्यात काय म्हणजे की डावी आणि उजवी बाजू कशी असायला पाहिजे, समान असायला पाहिजे. तर आता इथं उजवी बाजू पण दिले म्हणजे की दोन्ही एक्सप्रेशन कशी पाहिजे त्या ठिकाणी सेम असायला पाहिजे. आपल्याला त्याच्यावरूनच एक्स आणि वाय ची व्हॅल्यू काढायची असेल. जर समजा एक्स अधिक वाय बरोबर 4 असेल तर 2 अधिक 2 यायला पाहिजे, म्हणजे की या ठिकाणी किती येते 4. तर अशीच आपल्याला एक्स आणि वाय ची व्हॅल्यू आपल्याला फाइंड करायची आहे आणि त्याचं ग्राफ बनवायचं आहे आणि ग्राफवर काय करायचं आहे ती लाईन काढून घ्यायची आहे. ठीक आहे, आणि ते मी व्हिडिओमध्ये दाखवणार पण आहे की कशा प्रकारे आपल्याला ग्राफ काढायचा आहे. ओके, तर आपण स्टार्ट करूयात, जास्त वेळ न घेता आपण सुरुवात करूयात. ठीक आहे, बघा x plus y is equal to 3 first equation आहे, इथे x minus y is equal to 4 second equation. आता इथे काय सायमल्टेनियस इक्वेशन आपण कसं सोडवत होतो त्या पद्धतीने न घेता पहिला आपण काय करू, यांची व्हॅल्यू काढू. ठीक आहे, आता x आणि y ची व्हॅल्यू आपल्याला काढायचं म्हणजे की RHS दिलंय, उजवी बाजू दिलंय, आता डावी बाजू काढायची आहे. मग खाली बघा हा चौकट दिलाय, x ची पहिली व्हॅल्यू काय दिली 3. या ठिकाणी ना व्हॅल्यू आपण एक व्हॅल्यू कन्सिडर करायची, दुसरी व्हॅल्यू शोधायची. येते लक्षात? जसं समजा आता इथं ऑलरेडी 3 दिले, x is equal to किती दिले 3. समीकरण काय x plus y is equal to 3 हा समीकरण आहे. मग x plus y is equal to 3 हा समीकरण आहे. x ची व्हॅल्यू पहिलं मी याच्यामध्ये करतो, x ची व्हॅल्यू किती 3 दिले बा, इथे दिले ना 3, मग plus y is equal to 3, मग y is equal to 3 हा प्लस मध्ये आहे, पलीकडे गेल्यानंतर कशामध्ये जाईल मायनस मध्ये जाईल. y is equal to किती आलं 0, म्हणजे की या ठिकाणी उत्तर किती आलं 0. खाली x y is equal to लिहिले 3 आणि 0, y ची व्हॅल्यू किती भेटली 0. हे पहिली व्हॅल्यू भेटली. आता दुसरी व्हॅल्यू पहिलं काय करायचं माहितीये का की ज्यावेळेस आपण पहिलं काय करू x ची व्हॅल्यू ग्राह्य धरलो. आपण कधी पण एखादी व्हॅल्यू पहिलं स्वतःच काय करायचं एक अंदाज धरायचं, एक अंदाजानं भली मोठी घ्यायची नाही.
भली मोठी का घ्यायची नाही? कारण मग तेवढा मोठा ग्राफ आपल्याला बनवावा लागेल ना. तर ग्राफ जसं बनवायचं आहे आपल्याला, पेज आपल्याला लहान असतात, त्याच्यावर ग्राफ बनवायचं आहे, तर छोटंसं म्हणजे की छोटी संख्या अज्युम करायची, 1 0 2. शक्यतो पहिलं जर तिथं 0 दिलेली नसेल तर 0च अज्युम करायची. एक्सची पण व्हॅल्यू पहिलं 0च अज्युम करायची, वायची व्हॅल्यू शोधायची, त्याच्यानंतर वायची व्हॅल्यू 0 अज्युम करायची आणि एक्सची व्हॅल्यू शोधायची. मग त्याच्यानंतर 1 2 3 4 ते 5 पर्यंत, जास्त त्याच्या पुढची व्हॅल्यू आपण अज्युम करायची नाही. छोटी संख्या अज्युम केलो तर पटकन आपण त्या ठिकाणी काय करू शकतो, एक लिनियर ग्राफ प्लॉट करू शकतो. ठीक आहे, आता हे तुम्हाला समजले की कशा प्रकारे 0 आले. म्हणजे बघा, y ची व्हॅल्यू आपण या ठिकाणी 0 अज्युम 0 काढलो, x ची आपण व्हॅल्यू 3 अज्युम केलो. इथं y ची व्हॅल्यू किती अज्युम केले, 5 अज्युम केले. म्हणजे की आता आपल्याला काय करावं लागेल या ठिकाणी, x ची व्हॅल्यू काढावी लागेल बघा सेकंड. मग पुन्हा किती समजा x plus y is equal to 3. ठीक आहे, आता x plus y is equal to 3 म्हटलंय, y x काढायचंय, y ची व्हॅल्यू किती दिले, 5 is equal to 3. आता x is equal to हा 3 जशाच तसं 5 पलीकडे गेल्यानंतर मायनस मध्ये जातो, म्हणजे x is equal to 5 मधून 3 गेले 2, मायनस 2 मायनस 2 मोठ्या संख्येचा चिन्ह आपण याच्यामध्ये घेतलेला आहे. ठीक आहे, म्हणजे की या ठिकाणी आपण -2 असं लिहू, म्हणजे की इथं -2, 5 आलं. ठीक आहे, आता याच्यामध्ये बघा इथं y ची व्हॅल्यू ऑलरेडी दिलेली आहे 3 नंबर, याच्यामध्ये मी काढतो y ची व्हॅल्यू इथं काय केलेलं आहे, ऑलरेडी दिलेलं आहे. मग y ची व्हॅल्यू दिलेलं असताना पुन्हा x plus y is equal to किती म्हटलं वा, x plus y is equal to 3 म्हणलेलं आहे. मग x ची व्हॅल्यू दिली नाही, y ची व्हॅल्यू इथं अज्युम केले किती, x plus 3 is equal to 3, म्हणजे की x is equal to हे x is equal to 3 हा प्लस मध्ये पलीकडे गेला तर आता मायनस मध्ये जाईल, 3 मायनस 3 किती होते 0, x is equal to किती आलं 0, म्हणजे y 0 आणि 3 आपण इथं लिहिलेलं आहे. येथे का लक्षात कशा प्रकारे आपण काढलेलं आहे, हे ग्राफवर काढायची गरज नाही. याच्यामध्ये फक्त काय म्हटलं की व्हॅल्यू फाइंड करा, ग्राफवर काढण्यासाठी म्हटलंय, ग्राफ काढा म्हटलेलं नाहीये. पण जो सेकंड इक्वेशन आहे सायमल्टेनियस इक्वेशन, त्याच्यामधला एक आपण आज घेणार आहोत, जे की त्याच्यामध्ये ग्राफ आहे तो तुम्हाला व्यवस्थित त्याच्यामध्ये समजवण्याचा प्रयत्न करेन. हे तुम्हाला समजते का नेमकं कसं काढायचंय. ज्यावेळेस आपल्याला ग्राफ काढायचा आहे त्यावेळेस असं एखादं समीकरण दिलेलं असेल, मग असं समीकरण दिलेलं असताना ज्याच्यामध्ये x आणि y ची व्हॅल्यू दिली नाही, मग कसं काढायचं, तर एक व्हॅल्यू ग्राह्य धरायची. समजा मी x ची पहिलं काय 3 व्हॅल्यू ग्राह्य धरलो, समजलो, मग एक व्हॅल्यू ग्राह्य धरायची आणि दुसरी व्हॅल्यू शोधायची. मग y ची व्हॅल्यू आपण इथं काढलो, y ची व्हॅल्यू इथं 5 ग्राह्य धरलो, x ची व्हॅल्यू -2 काढलो, y ची व्हॅल्यू इथं 3 ग्राह्य धरलो आणि मग y ची व्हॅल्यू इथं किती काढ, x ची व्हॅल्यू किती काढलो, 0 काढलो. तर एक व्हॅल्यू आपण ग्राह्य धरायची. शक्यतो x ची पहिले सुरुवातीला x ची पण व्हॅल्यू 0 समजायचं आणि y ची पण व्हॅल्यू 0 समजायचं आणि दुसऱ्याची काय करायचं आपण व्हॅल्यू फाइंड करायचं. आता I hope हे तुम्हाला समजलेलं आहे. आता या ठिकाणी बघा x minus 4 y is equal to 4, same याच पद्धतीने आपण जाऊयात. X minus y is equal to 4 म्हटले, इथं एक्सची व्हॅल्यू दिलेली नाही आहे, वायची व्हॅल्यू किती अज्युम केले? 0. मग x minus 0 is equal to 4, झिरोची काहीच व्हॅल्यू नसते, एक्स is equal to किती आलं? 4. म्हणजे की या तुम्ही या ठिकाणी लिहा 4, म्हणजे की 0, 4 असं याचं आपल्याला भेटतो, बरोबर आहे. 4, 0 लिहायचं, कारण एक्सची व्हॅल्यू पहिली लिहायची 4, 0. त्याच्यानंतर बघा याच्यामध्ये सेकंड इक्वेशन मध्ये बघा या ठिकाणी एक्सची व्हॅल्यू, ही एक्सची व्हॅल्यू बरं का, आणि इकडे वायची व्हॅल्यू, एक्सची व्हॅल्यू किती दिले? -1 दिले. मग x minus y is equal to 4, एक्सची value किती आहे? -1 minus y is equal to 4. आता हा मायनस आहे, पलीकडे गेल्यानंतर प्लसमध्ये जातो, minus y is equal to 4 plus 1 minus y is equal to किती आलं? 5. पण मायनस इकडे पण मायनस म्हणजे याची पण व्हॅल्यू वाय मायनस वाय म्हणजे इकडे पण मायनस वायच येणार आहे, म्हणजे की y is equal to -5. मग या तुम्ही या ठिकाणी -5 लिहा, म्हणजे की एक्सची व्हॅल्यू -1, -5. आता अशाच पद्धतीनं 3 नंबरचं म्हणजे की या ठिकाणी बघा x plus y is equal to किती आहे? 4 आहे. इथं वायची व्हॅल्यू -4 ॲझ्युम केलेलं आहे ऑलरेडी, एक्स प्लस -4 असं केलेलं आहे, ठीक आहे, is equal to 4. आता हा प्लस मायनस मायनस होते, x minus 4 is equal to 0, वायची value दिलेली आहे, एक्सची व्हॅल्यू काढायची आहे, इकडं 4 आहे. मग एक्स is equal to इथं मायनस आहे, पलीकडे गेल्यानंतर 4 प्लस सॉरी इथं प्लस आहे, पलीकडे गेल्यानंतर सॉरी म्हणजे की एक्स प्लस काय येते? एक्स प्लस वाय म्हणजे की 4, आणि हा प्लस मध्ये आहे, पलीकडे गेल्यानंतर कशामध्ये जाईल? मायनस मध्ये जाईल, x is equal to 0. ठीक आहे, म्हणजे की या ठिकाणी अजून एकदा मी हाच इथे जर कन्फ्युज होऊ नका, इथं बघा मी अजून एकदा इथं तुम्हाला दाखवतो. X plus y is equal to 4 होतं, वायची व्हॅल्यू इथं -4 कन्सिडर केलेली आहे, एक्सची व्हॅल्यू किती? -4 कन्सिडर केलेली आहे. -4 जरी कन्सिडर केलेलं असेल तर या ठिकाणी आपण काय घेतलं? 4 घेतलं, पलीकडे गेल्यानंतर कशामध्ये जाईल? मायनस मध्ये जाईल. X is equal to 4 minus 4, x is equal to, किंवा असं म्हणजे की चुकलेलं आहे. आता याच्यासोबत हे 3 नंबरचं पण बघा लगेच सोडून दाखवतो. X minus y is equal to 4 म्हटले, मायनस वाय म्हणजे वायची व्हॅल्यू या ठिकाणी दिलेला आहे, -4 दिलेला आहे. ठीक आहे, मग एक्स काढायचा आहे, x minus 4 is equal to 4, x is equal to 4, इथं मायनस आहे, पलीकडे गेल्यानंतर कशामध्ये जाईल तो, म्हणजे की ऑलरेडी इथं मायनस आहे, हे मायनस मध्ये लिहिलं, मायनस मायनस प्लस होते, काय होते? Plus x plus 4 is equal to 4 होते. मग आता x is equal to 4, हा पलीकडे गेल्यानंतर -4, x is equal to 0, अशा पद्धतीने आपण व्हॅल्यू काढलेली आहे. हे एकदम सोपं एक्झाम्पल होतं, I hope तुम्हाला समजलेलं आहे. हे एकदा याचा स्क्रीनशॉट घ्या. याच्यानंतरचा जो सेकंड क्वेश्चन आहे सायमल्टेनियस इक्वेशन मधला 1 आपण सॉल्व्ह करून घेऊया. ठीक आहे, आणि याच्यानंतर लगेच म्हणजे की सायमल्टेनियस इक्वेशन 1 जर सोडवलं की त्याच्यासोबत त्याचे जे ग्राफ मी काढलेले आहेत ते पण तुम्हाला लगेच अपलोड त्याच्यामध्ये केले जाईल. ठीक आहे, I hope तुम्हाला समजलेलं आहे. आपण आता याला इरेज करूया आणि नेक्स्ट जो क्वेश्चन आहे तो इमिडिएटली स्टार्ट करूयात. ठीक आहे, बघा, जितकं मी नेहमी म्हणत असतो किंवा प्रॅक्टिस महत्वाची आहे, 10वी आणि 12वीचं वर्ष खूप इम्पॉर्टंट असतो, महत्वाचा असतो विद्यार्थी मित्रांनो. या वर्षामध्ये आपल्याला थोडंसं अभ्यास करणं गरजेचं आहे. 9thमध्ये केला नाही ठीक आहे, काय अडचण नाही आहे, अजून वेळ गेली नाही आहे. आतापासून आपण जरी सुरुवात केलेली असेल तर इझिली आपण काय करू शकतो, 10वीचा जो पेपर आहे तो चांगल्या चांगल्या पद्धतीने सोडवू शकतो. आता क्वेश्चन नंबर 2 जो आहे त्याच्यामध्ये क्वेश्चन 2 मध्ये काय दिलेलं आहे किंवा solve the following simultaneous equation graphically म्हटलं, म्हणजे की सायमल्टेनियस इक्वेशन त्याच्यामध्ये सॉल्व्ह करायचं आहे आणि त्याचे काय करायचं आहे, ग्राफ पण काढायचं आहे. तर पहिलं आपण काय करू की याच्यामध्ये सोडून घेऊया. सोडून घेतल्यानंतर मग त्याच्यामध्ये ग्राफ वगैरे ऍड करून आपण लगेच ग्राफ काढूयात. आता याच्यामध्ये solve the following simultaneous equation graphically. First question त्याच्यामधला जो आहे, ठीक आहे, x plus y is equal to 6 आणि x minus y is equal to 4. आता इथं बघा, या ठिकाणी काय आपल्याला म्हणजे की सोडवायचं नाही बरं का, म्हणजे कोणत्या पद्धतीने एलिमिनेटिंग मेथड यूज करायची नाही या ठिकाणी, चुकून पण एलिमिनेटिंग मेथड यूज करायची नाही या ठिकाणी. आता आपण जसं गणित सोडवलंय की नाही त्याच पद्धतीने सोडवायचं आहे आणि त्याला ग्राफवर पण काढायचं आहे, म्हणजे की त्याच्यामध्ये ग्राफवर ऍड करायचं. ठीक आहे, म्हणजे की आता ते प्लॉट करायचंय. मग पहिलं काय करू, x plus y is equal to 6 बघू आपण. हे वा पहिलं काय करू, x plus y is equal to 6. ठीक आहे, मी आता x plus y is equal to 6 जर काढायचं असेल आपल्याला, ठीक आहे, आणि हा x minus y इथं लिहितो मी, x plus y is equal to 6 आणि x minus y is equal to 4. Same याच पद्धतीनं हे बघा मी या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे कशा पद्धतीने करायचं आहे. सेम आता आपण जे सोडवलेलं आहे तसं तर मी आता याच्यामध्ये आपण काय करू, थोडंसं 4 व्हॅल्यू काढू. किती व्हॅल्यू? हा एकमेव गणित असेल ज्याच्यामध्ये मी तुम्हाला 4 व्हॅल्यू काढून दाखवणार आहे. 4 व्हॅल्यू काढायची गरज नाही आहे आपल्याला. काय करायचं हो, एक्स आणि वाय ऍक्सिस दिलेला असतो आपल्याला माहिती आहे, हा 0 असतो, हे एक्स ऍक्सिस, हे वाय ऍक्सिस, आणि याच्यावर जर 2 पॉईंट जरी भेटलेले असतील तर ते आपण त्याला सरळ रेषेमध्ये जोडून घेऊ शकतो. 4 पॉईंट द्यायची काही गरज नाही, पण आपल्या पुस्तकामध्ये 3 पॉईंट 4 पॉईंट दिलेला आहे, म्हणून एकच एवढा गणित आपण 4 पॉईंटचा घेणार आहे. त्याच्यानंतर सगळे जे गणित आहेत आपण 3-3 पॉईंटच घेणार आहे, फक्त हे तुम्हाला समजवण्यासाठी 4 पॉईंट घ्यायचे आहेत. ओके, तर आता बघा ह्याच्यामध्ये काय इझिली आपण काढूयात. पहिलं काय या ठिकाणी लिहिलं मी एक्स आणि वाय समजा. ठीक आहे, आता एक्स आणि वाय लिहिलेला आहे. ओके, पहिला हा सोडून घेऊयात, एक्स वाय इथं दोन्हीची काय येतील ते आपण बघू. आता पहिलं बघा, पहिली संख्या समजा x is equal to मी काय इथं 0 ग्राह्य धरलं, किती 0. मग पहिलं ग्राह्य धरायचे आणि वायची व्हॅल्यू काय करायची शोधून काढायचं. मग x plus y is equal to 6 पहिला इक्वेशन, एक्सची व्हॅल्यू किती ग्राह्य धरले मी तर 0. ठीक आहे, 0 plus y is equal to 6 म्हणजे की y is equal to किती आलं, अल्टिमेटली 0 आहे, पलीकडे घेऊन जायची काही गरज नाही. y is equal to किती आलं 6 आलं, म्हणजे की 0, 6 हा पहिला आपल्याला भेटलेला आहे ग्राफ काढण्यासाठी. ओके, दुसरं काय आहे बघा, X plus y is equal to 6 हाच फॉर्म्युला आहे. आता वायची व्हॅल्यू मी इथे काय करतो, कन्सिडर 0 करतो, म्हणजे कशाची व्हॅल्यू शोधायची आपल्याला, एक्सची. मग x plus 0 is equal to इथे किती आहे 6, x is equal to किती आलं, प्लस पली 0 पलीकडे घेऊन जायची काही गरज नाही आहे, म्हणजे अल्टिमेटली एक्सची व्हॅल्यू किती भेटली आपल्याला, 6 भेटलेली आहे. ओके, येते का तुमच्या लक्षात की आपण कशा पद्धतीने करतोय? आता आपण समजा या ठिकाणी काय केलं मी, आता थर्ड याच्यामध्ये काय करूयात की याच्यामध्ये एकच घेऊयात, म्हणजे की 4 घ्यायची काही गरज नाही आहे, एकच काढूयात आपण. काय 4 5.1 घेऊयात, म्हणजे की 4 काढण्यापेक्षा आपण एकच ह्याच्यामध्ये करूयात, एकच हे काढूयात. ठीक आहे, म्हणजे की नको आहे, काही गरज नाही आहे, एवढं एक्स्ट्रा करायची काही गरज नाही आहे. वेळ घालवण्यापेक्षा तुम्ही प्रॅक्टिस जरी केलं तर एवढ्या चित्र उपयोगी पडेल. आता एक्स is equal to आपण या समजा काय समजू, 5 समजू आपण. एक्स is equal to किती, 5. याच्यापेक्षा मोठी घ्यायची काही गरज नाही, आपल्याला ग्राफ काढता यायला पाहिजे. मग वायची व्हॅल्यू आपण शोधू. मग काय, x plus y is equal to 6, एक्सची value 5 plus y is equal to 6, इथं प्लसमध्ये पलीकडे गेल्यानंतर मायनसमध्ये, y is equal to 6 minus 5 म्हणजे वाय is equal to किती भेटलं, 1. म्हणजे की या ठिकाणी 1 लिहू शकता, इथं 6, 0 आणि इथं 5, 1. आता हेच जो आहे, हाच जो पॉईंट आहे पहिला आपण जे काढलेलं आहे, इथं लक्ष द्या, हे आपण काढलेलं आहे, बरोबर आहे. आता हे काढलेलं जे आहे आपण काय करू, पहिलं ग्राफ मी तुम्हाला काढून दाखवतो आणि त्याच्यानंतर x minus y is equal to 4 हे तुम्हाला लगेच त्याचाही ग्राफ काढून दाखवतो. पहिलं हे काढून घेऊयात, ह्याचं ग्राफ झाल्यानंतर मग x minus y is equal to 4चं graph काढूयात, म्हणजे की त्याची व्हॅल्यू शोधू आणि मग त्याचं ग्राफ काढू. ठीक आहे, चला मग पहिलं ग्राफ कडे जाऊयात आपण. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, आताच आपण फळ्यावर सोडवून बघितलेला आहे x plus y is equal to 6 आणि x minus y is equal to 4. हा जो फर्स्ट एक्झाम्पल आहे ज्याला आपल्याला ग्राफिकली इक्वेशनमध्ये दाखवायचा आहे, म्हणजे की हा जो इक्वेशन आहे तो ग्राफिकली दाखवायचा आहे, म्हणजे की ग्राफवर प्लॉट करायचा आहे. तर पहिले x plus y is equal to 6 जो आपण फळ्यावर पाहिलेला आहे, ठीक आहे, तो पहिला आपण प्लॉट करू आणि त्याच्यानंतर मग x minus y is equal to 4 हे पण प्लॉट करून घेऊयात. ठीक आहे, आता हे बघा, हा ग्राफ पेपर आहे. सर्वप्रथम मी काय करतो की याच्यामध्ये एक अशी उभी रेष घेत आहे. ठीक आहे, I hope की तुम्हाला दिसत आहे व्यवस्थित. आणि काम करायचं आहे की ग्राफ पेपर सोबत घेऊन बसायचं आहे. पेन्सिल घ्या, व्यवस्थित त्याला शार्प करून घ्या. ठीक आहे, आणि पेन्सिल असणं गरजेचं आहे. लगेच इझिली, खूपच सोपं आहे, काही डिफिकल्ट नाही आहे. पटकन माझ्यासोबत तुम्ही पण करायचं आहे. हे बघा, ही जी उभी रेष घेते आपण त्याला म्हणतो वाय ॲक्सिस. काय म्हणतो त्याला आपण? वाय ॲक्सिस म्हणत असतो. ठीक आहे, आता आपण जी उभी रेष घेतलेली आहे ही काय आहे समजा वाय ॲक्सिस. ओके, इथं मी नाव लिहिलेलं आहे, ही आहे आपली वाय ॲक्सिस. ठीक आहे, या ठिकाणी लिहितो. आणि याच्या मधोमध मी काय करतो, अजून एक रेष घेतो हॉरिझॉन्टली, जी की आडवी रेष आहे, त्यालाही आपण काय म्हणणार, म्हणजे की ही जी रेष आहे याला आपण काय म्हणतो, एक्स ॲक्सिस. म्हणजे की याच्यामध्ये काय केलं आपण या ठिकाणी आता एक्स ॲक्सिस निर्मिती केलो. आता हे जे सेंटर आहे ह्या ठिकाणी आपण 0 नाव द्यायचं, हा बिगिनिंग पॉईंट असतो. ह्याच्या राईट साईडला सगळे प्लसमध्ये असतात, 1 2, 3, 4, 5, 6 ते अनंतपर्यंत हे झाले पॉझिटिव्ह नंबर्स असतात. आणि लेफ्ट साईडला जे आहे हॉरिझॉन्टल लाईनमध्ये -1, -2, -3, -4, त्याच्यानंतर -5, -6, हे लेफ्ट साईडचे जेवढे पण नंबर असतील ते कशामध्ये असतील? मायनसमध्ये असतील. आणि उभं जे वाय ॲक्सिस आहे वरच्या बाजूला त्या ठिकाणी आपल्याला प्लस नंबर पाहायला भेटतील 1, 2, 3, 4, 5, 6. ठीक आहे, हे जे नंबर्स आहेत, हे जे आपण नाव दिले, नंबर्स दिले, हे पॉझिटिव्हमध्ये आहेत म्हणजे प्लस आहेत. आणि खालच्या बाजूला जे आहे या ठिकाणी मायनसमध्ये नंबर असतात 1, 2, -2, -3, -4, -5, -6. ओके, तर हे एकदम पहिला सोपं फॉर्म आहे. पहिलं काय करायचं की या पद्धतीनं I hope की तुम्ही माझ्यासोबतच करत आहेत, करणं गरजेचं आहे कारण त्याच्याशिवाय तुम्हाला समजणार नाही आहे. ठीक आहे, आणि ह्याची प्रॅक्टिस करावी लागेल. काय होतं आहे की आपल्याला असं वाटतं की हे लिनियर इक्वेशनचा जो ग्राफचा जो पॉईंट आहे खूप सोपा आहे आणि परीक्षेत आलं की आपण इझिली आपण करू शकतो. सोपंच आहे ॲक्च्युली, पण प्रॅक्टिसशिवाय कोणतीही गोष्ट सोपी नाही आहे. म्हणून मी म्हणत असतो प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट, म्हणून प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. आता माझ्यासोबतच करा म्हणजे की तुम्हाला सोपं जाईल. आता आपण पहिलं काय केलं बा, x plus y is equal to 6, ह्याचा आपण ग्राफ काय करू, ह्याची जी लिनियर इक्वेशन आहे ते आपण काढलेलं आहे. म्हणजे की आता ते जे लिनियर प्रोसेस आहे म्हणजे काय म्हणू की त्याला ग्राफिकली हा जो इक्वेशन आहे सायमल्टेनियस इक्वेशन तो काय करायचं ग्राफिकली आपल्याला दाखवायचा आहे. आता मी हा ग्राफ या ठिकाणी निर्मिती करतोय. याच्यामध्ये पहिला आपल्याला त्या ठिकाणी पॉईंट भेटलो होतो बा 0 आणि 6, म्हणजे की एक्स ॲक्सिस किती समजा 6 आहे, एक्स ॲक्सिस किती आहे या ठिकाणी एक्स ॲक्सिस, ही जी एक्स ॲक्सिस प्लसमध्ये आहे म्हणून राईट साईडला इथं कुठं या ठिकाणी 6 आणि 0 कुठं समजा हा सेंटर आहे. 0 to 6, ज्यावेळेस एक्स ॲक्सिसवर आपण 6 दाखवत असतो 0 कशावर येणार वाय ॲक्सिसवर, आणि वाय ॲक्सिसवर एखादी संख्या दाखवत असेल तर 0 कुठे येणार एक्स ॲक्सिसवर येणार, आणि दोघांचंही सेंटर कुठे इथं आहे म्हणजे की 0च आहे. ठीक आहे, तर पहिलं आपल्याला या भेटतं एक्स किती 6पर्यंत, एक्स आणि एक्सची व्हॅल्यू किती 6 आहे, वायची व्हॅल्यू 0, मग आपण या ठिकाणी लिहूयात 0, 6 किंवा 6 एक्स ॲक्सिस पहिले एक्सचं लिहूयात 6, 0 या ठिकाणी आपण लिहिलेलं आहे. ठीक आहे, हा आपल्याला पहिला पॉईंट त्याच्यामध्ये भेटला. त्याच्यानंतर दिले बाबा 0 हा काय आहे एक्स आहे आणि वाय किती आहे 6. हे बघा वाय ह्या वरच्या बाजूला घ्यायचं या ठिकाणी आपल्याला दिसतो आणि 0 हे बघा या आडव्या हॉरिझॉन्टल लाईनवर या ठिकाणी 0 आहे, म्हणजे हा पॉईंट आहे इथून ते इथं. मग आपण इथं लिहू शकतो आपण काय 0, 6 हे आपल्याला वाय ॲक्सिसवरचं पण भेटलेलं आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जो पॉईंट भेटलेला आहे तो सेकंड आपण अंदाजे एक घ्यायचा आणि दुसरं मग ते आपल्याला फाईंड करावं लागतं त्याची व्हॅल्यू.
आणि त्याच्यामध्ये त्याच पद्धतीनं आपण काढलेला जो आहे, समजा आपण या ठिकाणी काय घेतलेला आहे, समजा y is equal to 1, y is equal to किती आहे 1. हे हा y वरच्या बाजूला प्लसमध्ये आहे म्हणून या ठिकाणी y is equal to 1 आणि x is equal to मग किती आहे, समजा 5 आहे. x is equal to किती 5. मग आता हे अशी रेष नाही घ्यायची त्याची, ठीक आहे. इथं 1 आहे, इथं 5 आहे, म्हणजे 5च्या वरच्या बाजूला 1 कुठे येतं म्हणजे की हा पॉईंट त्या ठिकाणी सेंटरमध्ये येतो, ठीक आहे. या पॉईंटला आपण काय काय केलं, क्लिक केलं आणि या ठिकाणी मग लिहायचं किती 1 किंवा 5, 1, ठीक आहे. म्हणजे की आपल्याला 1 बाय 1 आपल्याला सापडत आहे. पहिले 6 0 भेटले एक्स ॲक्सिसवर, वाय ॲक्सिसवर 6 0 भेटलं आणि वाय आणि ॲक्सिसच्या माध्यमातून आपण 5 आणि 1चं पॉईंट पण काय केलं या ठिकाणी फाईंड केलेलं आहे. आता त्याच्यानंतर काय की जर समजा दुसरी व्हॅल्यू आपल्याला वायची किती होती, 5 होती. हे बा उभे प्लसमध्ये आहे म्हणून वायचे इथे या ठिकाणी 5 आहे आणि एक्स ॲक्सिसचं 1 या ठिकाणी, म्हणजे की या रेषेवर आपण वरच्या बाजूला गेलो हे 5 याच्या राईट साईडला या ठिकाणी आपल्याला सेकंड पॉईंट भेटत आहे. म्हणजे की या ठिकाणी गोल करा आणि इथं 5, 1 किंवा 1, 5 या ठिकाणी तुम्ही लिहू शकता. आता हे जे पॉईंट्स आहेत खरं तर आपल्याला लाईन काढण्यासाठी हार्डली 2 पॉईंटची गरज आहे, पण पुस्तकामध्ये 4 पॉईंट दिलेत ना, म्हणून 4 पॉईंट शोधायचे आणि त्याच्यावर एक लिनियर म्हणजे की सरळ एक रेषेमध्ये आपल्याला काय करायचं त्या ठिकाणी ग्राफ प्लॉट करून घ्यायचं आहे. हे सगळे पॉईंट जे आहेत जोडून घ्यायचे आहेत आणि एक सरळ रेषा याच्यामधून बघा माझ्यासोबतच करा म्हणजे की सोपं जाईल. आणि या प्रकारे आपण इथं या ठिकाणी काय केली, एक सरळ रेषा त्याच्यावर काढलेली आहे. किती सोपं आहे बघा, काय अवघड आहे का याच्यामध्ये, काहीच नाही, फक्त पॉईंट दर्शवणे आणि त्याच्यामधून काय काढणे, एक रेषा त्याच्यामध्ये ओढून घेणे. या प्रकारे आपण ही जी लिनियर लाईन आहे ते याच्यावर काय केलेलं आहे, प्लॉट केलेली आहे. समीकरण काय होतं, हा एक्स प्लस समीकरण होतं x plus y is equal to 6. I hope की तुम्हाला समजलेलं आहे, ठीक आहे. तर माझ्यासोबतच केलं असेल तर काय अडचण येणार नाही, ठीक आहे. आता नेक्स्ट पाहूयात आपण. I hope विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला ग्राफ कसं काढायचं हे समजलेलं आहे. आता x minus y is equal to 4 कडे जाऊयात. हा एकच एवढेच दोन एक्झाम्पल आज आपण अपलोड करणार आहे. त्याच्यानंतर उद्या मग बाकीचे जेवढे पण राहिलेले आहेत ते आपण ते सगळेचे सगळे अपलोड करूयात. ओके, मग आता x minus y is equal to 4 आपण घेतलेला आहे. X minus y is equal to 4चं पण सेम या ठिकाणी पहिलं काय करायचं, एक संख्या ग्राह्य धरायची की आणि दुसरी संख्या ती बरोबर आहे की नाही पडताळून बघायचं. तीनच व्हॅल्यू काढू, 4 काढण्यापेक्षा. ओके, या ठिकाणी जर समजा आता काय करू आपण, x minus y is equal to 4 आपण घेतलेलं आहे. आता x minus y is equal to 4 घेतल्यामुळं आपण हे करून घेऊया त्याच्यामध्ये व्हॅल्यू. तेव्हा हा x, हे y आणि या ठिकाणी x, y. म्हणजे पहिलं जर समजा आपण x ची व्हॅल्यू किती 0 कन्सिडर करू. X Minus y is equal to 4. मग एक्सची व्हॅल्यू 0 कन्सिडर केलं म्हणजे की 0 minus y is equal to किती आलं? 4. म्हणजे की इथं मायनस आहे म्हणजे पलीकडे किती येणार आहे, म्हणजे त्याच्यामध्ये पण आपण काय करू शकतो, मायनसमध्ये घेऊ शकतो. म्हणजे की y is equal to -4 असं आपल्याला उत्तर भेटेल. म्हणजे की या ठिकाणी -4 घेतला, मग 0, -4 याच्यामध्ये लिहिलं. ठीक आहे. आता वायची व्हॅल्यू आपण काय कन्सिडर करू, 0 कन्सिडर करू. मग वायची व्हॅल्यू जर कन्सिडर केलं 0, x minus y is equal to 4 असेल तर x minus 0 is equal to 4 येईल. म्हणजे वायची व्हॅल्यू 0 कन्सिडर केलं, मग एक्स is equal to किती आलं, 4. हे y x is equal to इथे किती घेतलं आपण, 4 घेतलं. येते का लक्षात आपण कशा पद्धतीने करतोय? म्हणजे की या ठिकाणी आपण काय केलं, त्याची जी व्हॅल्यू आहे ती सेम केलं. आता या ठिकाणी पुन्हा इकडे जे आहे ना ती व्हॅल्यू काढून ना तीच व्हॅल्यू तिथे घेऊयात का, तर ह्याला काय करायचं आहे आपल्याला अलाइनमेंट पण करायचं आणि मर्ज पण करता येतो त्याच्यामध्ये. तर हीच व्हॅल्यू याच्यामध्ये येते का आपण बघूयात. बघा की 3 नंबरची एक व्हॅल्यू मी काय करतोय, ॲझ्युम करतो. जर समजा मी वायची व्हॅल्यू या ठिकाणी काय केलं, 1 ॲझ्युम केलं आणि एक्सची व्हॅल्यू काढायची आहे. X minus y is equal to किती, 4. वायची व्हॅल्यू -1 आहे, x is equal to -1 is equal to 4. X is equal to इथं मायनस पलीकडे गेल्यानंतर प्लस म्हणजे जातं 4 plus 1, x is equal to किती भेटलं, 5. म्हणजे की याही ठिकाणी आपल्याला ह्याची पण काय भेटलेले आहेत, व्हॅल्यू भेटलेले आहेत. आता हे जे व्हॅल्यू भेटलेले आहेत, I hope तुम्हाला समजले की कशा प्रकारे काढतोय बरं का. एक ग्राह्य धरायचं, दुसरी शोधायची. एक्सची व्हॅल्यू ग्राह्य धरलं, वायची व्हॅल्यू शोधलो, वायची व्हॅल्यू ग्राह्य धरलो, एक्सची व्हॅल्यू शोधलो. सगळ्यात सिंपल सांगू का तुम्हाला, पहिले एक्सची व्हॅल्यू 0 समजायचं, म्हणजे की वायची व्हॅल्यू आहे तीच आपल्याला इक्वलच्या बरोबर आहे ती भेटते. वायची व्हॅल्यू पण 0 समजायची, म्हणजे की आहे तीच व्हॅल्यू तिकडची आपल्याला भेटते. आणि हीच व्हॅल्यू आपल्याला काय करायचं, हे भेटल्यानंतर एक त्याच्यामधली एक सोपी कोणती तर संख्या की ज्याची बेरीज आणि वजाबाकी लक्षात ठेवायचं. एक सामायिक समीकरण म्हणजे काय की समीकरण म्हणजे काय की त्याची LHS आणि RHS दोन्ही बाजू कशी असायला पाहिजे, समान असायला पाहिजे. हे आपण काळजीनं मात्र लक्ष द्यायला पाहिजे. येते का लक्षात? नाहीतर आले लहर आणि केला कहर असं होऊ नये. ठीक आहे. तर या ठिकाणी बघा या प्रकारे आपण हे सोडवलेलं आहे. I hope तुम्हाला समजलेलं आहे. आपण काय करू, इमिडिएटली जो ग्राफ आहे ते पण ह्याचं काय करू, तयार करून घेऊ, म्हणजे की तुम्हाला व्यवस्थित समजेल. ओके. आणि त्याच्याविषयी जर समजा तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही काय करू शकता, मला त्याच्यामध्ये सांगू शकता. ओके, चला तर नेक्स्ट आपण काय करू, ग्राफ तयार करून घेऊया. ठीक आहे, चला तर मग आता आपण काय करू, दुसरं ग्राफ तयार करू. दुसरं ग्राफ काढण्यासाठी काय बाबा की आपलं इक्वेशन काय होतं बा, x minus y is equal to 4 हा होता. ठीक आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला एक्सची व्हॅल्यू 0, 4 आणि 5 भेटले, वायची व्हॅल्यू -4, 0, 1. तर ग्राफ आता आपण एक काढलेला आहे. पहिले याच्यामध्ये 4 दाखवले, आता फक्त 3 काढू, कारण 2 जरी पॉईंट असले तरी होते, पण पुस्तकात 3 दिले म्हणून आपण 3 4 काढतोय. पहिले याच्यामध्ये 4 काढून दाखवले, आता इथून प्रत्येक याच्यामध्ये 3 काढू, कारण याच्यामध्ये खूप लेंथी प्रोसेस होते. ठीक आहे. तर ही एक्स वाय ॲक्सिस घेतलेली आहे, ही एक्स ॲक्सिस सेंटर 0 आपल्याला माहिती आहे. 0च्या राईट साईडला 1, पॉझिटिव्हमध्ये 1 2 3 4 5, जास्त घेत नाही मी इकडं, हा एक्स ॲक्सिस आहे. आणि लेफ्ट साईडला मायनसमध्ये काय असेल मग याच्यामध्ये 1 -2 -3 -4 -5. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर वरच्या बाजूला प्लसमध्ये 1 2 3 4 5 6 हे वाय ॲक्सिस आहे. ठीक आहे, आणि वाय ॲक्सिसवर खालच्या बाजूला मायनसमध्ये असतो, -1 -2 -3 -4 -5 एटसेट्रा. ठीक आहे, तर आता आपण ह्याचं लगेच ग्राफ करून घेऊया. बघा 0 पहिले इथं दिलेला आहे 0. ठीक आहे, आणि -4 म्हटले म्हणजे की एक्स ॲक्सिसवर 0 आहे आणि वायवर -4 आहे. मग -4 वायवर हे बघा या ठिकाणी आलं, मायनसमध्ये ना वायवर, वाय ॲक्सिस उभी लाईन. ठीक आहे, हे मायनस या ठिकाणी आपण लिहू 0, -4 जो की आपल्याला पॉईंट भेटलेला आहे. त्याच्यानंतर बघा 4 आणि 0 म्हणजे की एक्स ॲक्सिसवर हा 4 पॉईंट इथं आहे आणि 0 का इथंच आहे, म्हणजे की या ठिकाणी हा जो पॉईंट भेटला या ठिकाणी आपण लिहूयात काय येईल बाबा 4, 0. आणि 5 आणि 1 म्हणजे की एक्स ॲक्सिसवर 5, ओके, एक्स ॲक्सिसवर इथं 5 आणि वाय ॲक्सिसवर 1 म्हटलेलं आहे, हे वाय ॲक्सिसवर 1. ठीक आहे, म्हणजे की ह्याच्यामध्ये प्लसमध्ये, ठीक आहे, म्हणजे की हा या ठिकाणी आपण असं म्हणू शकतो, म्हणजे की 4 0 आपल्याला भेटलेला आहे, हा 4 0 या ठिकाणी आपण हे 5 1, ठीक आहे, आणि हे 1 हे अशी आपण रेषा घेतलेली आहे. आणि आता आपल्याला इथं काय करायचं आहे की बा लिनियर ह्याच्यातून ह्याला फक्त जॉईन करून घ्यायचं, म्हणजे की आपल्याला पॉईंट तर भेटले ना या ठिकाणी बघा, इथं 1 म्हटले वाय आणि इथं 5 म्हटले, म्हणजे की इथंपर्यंत ही रेषा येणार हे पूर्ण असं. ठीक आहे, म्हणजे मी हे करून दाखवले, तुम्हाला असं करायचं नाही, फक्त या ठिकाणी तुम्हाला पॉईंट दाखवायचं आहे आणि कंसमध्ये तुम्ही लिहू शकता 5, 1. आणि मग आता आपल्याला काय करायचं आहे, लिनियर लाईन काढायचं आहे. बघा हा 4 पॉईंट इथं आहे, हे 5 आहे आणि हे इथं -4चं आहे. ठीक आहे, -4 0 to -4 0 to 4 आणि 5 आणि 1 हे या प्रकारे आपल्याला पॉईंट भेटलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, फक्त ही एक लिनियर लाईन घ्यायची, या ठिकाणी प्लॉट करायचे, हे प्लॉट केलेली आहे आणि याला आपण नाव देऊयात. काय होतं बाबा, हे समीकरण कोणतं होतं, x minus y is equal to 4. Easily आपण काढलेलं आहे. I hope की तुम्हाला समजलेलं आहे. तुम्हीही त्याच्यासोबत माझ्यासोबतच प्रॅक्टिस केलं तर तुम्हाला सोपं जाईल. ठीक आहे, चला तर मग आपण नेक्स्ट एक्झाम्पलकडे जाऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, I hope मला असं वाटतं की तुम्हाला आजचा जो टॉपिक आहे तो व्यवस्थित समजलेला आहे. बघा आजच्या टॉपिकमध्ये आपण 1.2 सुरुवात केले, त्याच्यातले दोनच एक्झाम्पल घेतले. एक पहिला एक्झाम्पल आपण सोडून बघितलेला आहे, दुसरा एक्झाम्पल हा जो की सायमल्टेनियस इक्वेशन क्वेश्चन नंबर 2 मधला एक आहे, जो की आपल्याला ग्राफ पण काढायचा आहे, ते आपण ग्राफ काढून बघितलेला आहे. I hope तुम्हाला समजलेला आहे. आता नेक्स्ट जो पार्ट असेल त्याच्यामध्ये राहिलेले आपण सगळेच घेऊयात. हे छोटंसं यासाठी घेतलं की तुमच्या लक्षात यावं की कशा प्रकारे, आणि बाकीचे म्हणजे की दुसरा पार्ट अपलोड व्हायच्या अगोदर तुम्ही जे आहेत राहिलेले स्वतःहून सोडवण्याचा प्रयत्न करा आणि कमेंटमध्ये म्हणजे की शेअर करा. काही डाऊट असेल तर मी पुढच्या पार्टमध्ये आपलं काय करणार आहे ते निरासन करणारच आहे, तुम्हाला समजून सांगणारच आहे.
ॲज it is, जसं की दररोज मी म्हणत असतो की बाबा लवकरात लवकर आपल्या क्लासला जॉईन व्हा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा की जेणेकरून मला प्रोत्साहन भेटेल आणि जास्तीत जास्त व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवेल. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra. भेटूया आपण नेक्स्ट पार्टमध्ये.